सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. आपण पाहत आहात RK Bhatkar YouTube channel. RK Bhatkar YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आमचे व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपण जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना जय भीम.
तुमचे खूप खूप आभार. तुम्ही आमच्या इथल्या महिला कुमार चौरपगार सर, राज्य संघटक, भारतीय बौद्ध महासभा महाराष्ट्र राज्य यांना मी मार्गदर्शनपर दोन शब्द बोलण्याकरिता विचार मंचावर आमंत्रित करते.
आणि जगातील प्रथम शास्त्रज्ञ तथागत गौतम बुद्ध आपलेच नव्हे तर या देशाचे उद्धारकर्ते महामानव बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना, प्रतिमांना वंदन करतोय. The Buddhist society of इंडियाच्या राष्ट्रीय संघटक, राष्ट्रीय संरक्षक, धम्मधारिणी ममता सागर आदरणीय महाउपासिका मीराताईजी आंबेडकर यांच्या देशातील 25 राज्यात चाललेल्या धम्मकार्याला पंचांग प्रणाम करतोय. The Buddhist society of इंडियाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष तथा समता सैनिक दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब यांच्याही कार्याला सप्रेम जयभीम करतो. The Buddhist society of इंडियाचे राष्ट्रीय सल्लागार, या देशातील शोषित पीडित वंचितांचे कैवारी, वंचित बहुजन आघाडीचे संस्थापक अध्यक्ष, भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय सल्लागार श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या धम्मकार्याला सविनय जयभीम करतो. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि अमरावती जिल्हा भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक प्रकाश बोरकर सर, भारतीय बौद्ध महासभा महिला शाखेचे अध्यक्ष आदरणीय मायाताई धांडे, सरचिटणीस विद्याताई वानखडे, जिल्हा उपाध्यक्ष पुरुषोत्तमराव वंजारी, जिल्हा उपाध्यक्ष विलासराव आठवले, जिल्हा सचिव मीनाताई आठवले, जिल्हा संघटक राजेंद्र भटकर सर, ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला आणि ज्यांनी आग्रहपूर्वक आम्हाला पुरवलं ते भारतीय बौद्ध महासभेचे खंदे पुरस्कर्ते प्रकाश बोरकर, प्रकाश इंगळे सर, भारतीय बौद्ध महासभेच्या मोर्शीहून आलेल्या महिला शाखेच्या जिल्हा संघटिका राजेश्वरीताई मनोहरे, भारतीय बौद्ध महासभा मोर्शी तालुक्याच्या अध्यक्षा क्षितिजाताई वासनकर, मोर्शी तालुक्यातील बौद्ध उपासक उपासिका बंधू भगिनी आणि मित्रांनो, याची मला जाणीव आहे. त्यासाठी भोजनाची गरज आहे याची मला पूर्णपणे जाणीव झालेली आहे. आणि म्हणूनच आमची काही मंडळी जसजशी भाषणं होत होती तसतशी आता तावा तावानं निघून गेली की चला म्हणे जेवायला जाऊ. महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यात आणि गावात फिरत असताना आम्ही पाहतोय की आम्ही गावागावात धम्म प्रवचन करतोय, धम्म पठण करतोय, धम्मग्रंथाचं पठण करतोय. मग तो बुद्ध आणि त्याचा धम्म असेल, मिलिंद प्रश्न असेल, बाबासाहेब आंबेडकरांचं जीवनचरित्र असेल, संविधान असेल, ते वाचन आम्ही करतो. त्या वाचनाला सुरुवात करताना सुरुवातीला आम्ही कार्यक्रम आयोजित करतो आणि समापनालाही कार्यक्रम आयोजित करतो. मधल्या काळात अतिशय अवकळा आलेली मी अनेक गावांमध्ये पाहतो. त्या ठिकाणी दोन तीन म्हाताऱ्या बसलेल्या असतात, दोन चार पोरं, लहान बालकं असतात आणि एखादा दुसरा पुरुष असला तर असला. तुमच्या गावाची स्थिती चांगली आहे, ही गोष्ट आनंदाची आहे. मला अतिशय आनंद होतो की इथे बरेच लोक धम्म ग्रंथ पठण करताना श्रवण करायला असतात. ही अतिशय आनंदाची आणि जमेची बाब आहे. पण अशी अवस्था आहे. आणि मग जेव्हा ग्रंथ समारोप असतो, जे कधीही ग्रंथ पठणाकडे वळलेले नाही ते सारे जेवायला असतात. आता इथे पुरुषांची संख्याच नाही. उद्देश काय आहे समापनाचा? समापनाचा उद्देश असा आहे की आपण ग्रंथपठण तर केलेलं आहे, ग्रंथ वाचलेला आहे, बुद्ध आणि त्याचा धम्माचं श्रवण केलेलं आहे आणि त्यानुसार आपण आता पुढे आपल्या जीवनात वर्तन करायचं आहे आणि जीवनात आमूलाग्र बदल करून आणायचा आहे. मानवी कल्याणाचा विचार सांगणारा बुद्धाचा विचार तुम्ही श्रवण केला तेव्हा तुमच्या जीवनात बदल होतो का याचा विचार करण्यासाठी तुम्ही बसलेला आहात आणि आम्हाला तुम्हाला त्यासाठी बोलावलेलं आहे. जरा साकल्यानं विचार करा. मला माहित आहे भूक लागली, मलाही लागली, मी डायबिटीजचा पेशंट आहे. परंतु थोडीशी बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या जीवनात तुम्हाला मला संजीवनी देण्यासाठी काय अवस्था होती आपली, जरा 50-60 वर्ष मागे जा, 60 वर्ष 70 वर्ष मागे जा. बाबासाहेब नव्हते तेव्हा जा, बाबासाहेबांची चळवळ नव्हती तेव्हा जरा मागे जा. तुमचे आजोबा आठवा, तुमचे पणजोबा आठवा, त्यांना एक वेळेला जेवण नीट मिळत नव्हतं, अंगावरती कपडे नव्हते, घराला घरी घर राहायला नव्हतं, घराला लहान कसं तरी घर असायचं त्याला दरवाजे नसायचे. आज आपला पोरगा शिकला, नोकरीला लागला, तो बंगल्यात राहायला लागला. माडी एवढी बांधली की आता त्याच्या माडीकडे पाहता पाहता आपली मान वाकडी होण्याचा प्रसंग आला. हे कुणामुळे घडलं का? बाबासाहेब आंबेडकरांमुळे घडलं. ही गोष्ट लक्षात घ्या.
त्या बाबासाहेब आंबेडकरांना किती वेदना आणि हाल अपेष्टा सहन कराव्या लागल्या हे जरा समजून घ्या. बाबासाहेब का आणि कशासाठी, त्याचं गांभीर्य आणि संवेदनशीलता लक्षात घ्या. औषधं मिळत नाहीत म्हणून राजरत्न मरण पावला. त्याच्या मैतीला कपडाही नव्हता बाबासाहेबाजवळ, तरीही तुम्हाला मला मात्र उंच माड्या आणि गाड्या आणि आज तुमच्या अंगावर जे सोन्याचे दागिने आहेत ते रमाबाई आंबेडकर, भीमराव बाबासाहेब आंबेडकर आणि यशवंतराव आंबेडकरांच्या त्यागाचे आहेत आणि त्यांना आम्ही विसरणार नाही याची प्रतिज्ञा करा. आम्ही सच्चे आंबेडकर अनुयायी आहोत. बाबासाहेब आंबेडकरांच्या, माता रमाईच्या आणि यशवंतराव आंबेडकरांच्या त्यागाला आम्ही कधीही विसरणार नाही, त्याची प्रतारणा करणार नाही, त्याची बेमानी करणार नाही, याची खुणगाठ तुम्हाला आजच्या समारोपाच्या निमित्तानं करायची आहे. नुसतं जेवणावळा आणि पत्रावळा वाढण्यासाठी म्हणून समारोप नसतो, ही गोष्ट ध्यानात घ्या. अरे, तुमच्या घरात आता तुम्ही सोन्याचा घास खाऊ शकता, एवढी व्यवस्था बाबासाहेब आंबेडकरांनी आणि रमाबाई आंबेडकरांनी निर्माण करून दिलेली आहे. तरीही जे कधीही कुठेही सार्वजनिक कार्यक्रमात येत नाहीत, जेवाच्या पंक्तीत सारेच तुम्हाला दिसतात, जसं याच्या घरात काही नाहीच. बरं वाटतं का तुम्हाला? पटते का हे? अरे, विचारधन जमा करा, विचारधन. आजही आपल्यावरती जे हमले होतात ना, याचं जरा चिंतन करा, का हमले होतात? गावागावात गेलं तर या गावात दलितांवरती हल्ला झाला, आमच्या भगिनीची धिंड काढली, आमच्या बांधवाची धिंड काढली, हे आम्ही ऐकत असतो. आरक्षणावरती घाला होत असतो. पुढे आपले पोरं शिकतील की नाही याचा जरा साकल्याने विचार करा. शिकले पाहिजेत का आपले पोरं? कुणा कुणाला वाटतं आपले पोरं शिकले पाहिजेत, त्यांनी हात वर करा. ज्यांना वाटत असेल की बाबा पोरं शिकले नाही पाहिजेत, ढोरं व्हायला गेले पाहिजेत, तर त्यांनी हात खाली ठेवा. कोणाला वाटतं आपली पोरं शिकली पाहिजे, मोठ्या हुद्द्यावरती गेली पाहिजे, त्यांनी हात वर केली पाहिजे. आणि मग ती तुमची पोरं शिकायची असतील, त्यांना त्या सवलती टिकवायच्या असतील तर या देशात बाबासाहेब आंबेडकरांनी ह्या निर्माण करून दिलेल्या आहेत. या देशात आंबेडकरांशिवाय कुणीही कोणाला काही देत नाही, गोष्ट लक्षात घ्या. कोणी येऊन सांगतं आम्ही तुम्हाला संजय गांधीचा लाभ देतोय, कोणी येऊन सांगतं आम्ही तुम्हाला अन्नपूर्णा योजनेचा अन्न धान्य पुरवतो. साफ खोटं आहे. या देशात फक्त आणि फक्त बाबासाहेब आंबेडकरच तुम्हाला आणि मला आणि त्यांनाही देतात.
कुणी यशोमती सांगत असेल की मी तुम्हाला अमुक आणून देते, तिला तुम्ही सांगितलं पाहिजे की तू आमदार झाली, तू मंत्री झाली, बाबासाहेब आंबेडकरांमुळे झाली. आणि म्हणून फक्त आणि फक्त बाबासाहेब आंबेडकरांच्या या देशात पंतप्रधान, राष्ट्रपती, आमदार, मंत्री करतात, ही गोष्ट आपण ठणकावून सांगितली पाहिजे. आंबेडकरवादी आहोत ना? आंबेडकर आहोत ना? आंबेडकरांचा आदर्श आपल्यात असले पाहिजे, आंबेडकरांची ताकद आपल्यात असली पाहिजे. आपल्याला कोणी भंडवायला येत असेल तर त्यांना तुम्हाला मला सांगता आलं पाहिजे की नाही, आता मी भंडवला जाणार नाही, बाबासाहेब आंबेडकरांच्या शिकवणीप्रमाणेच आम्ही वागणार आहोत आणि त्याच विचारानं पुढे जाणार आहोत. त्यासाठी सज्ज व्हा ही कळकळीची विनंती करतो. आज या ठिकाणी समापन झालं. तुम्ही बुद्ध आणि त्याचा धम्म वाचला, त्याच्यामध्ये विद्याताईनं वज्जीचं उदाहरण दिलं. जर आपण एक संघ असू, वज्जीवरती जेव्हा आक्रमणाचा प्रसंग आला, बुद्धाकडे एक प्रश्न विचारण्यात आला की वज्जीला कसं नामहरण करता येईल. वज्जी, बुद्ध म्हणाले, वज्जीला नामहरण यासाठी करता येत नाही, पराजित यासाठी करता येत नाही की ते लोकशाही पद्धतीने निर्णय घेतात, सर्वांना विचारात घेतात, ते एकत्रितपणे वागतात, त्यांच्यामध्ये प्रचंड एकजूट आहे, त्यामुळे त्यांचा कोणीही पराजय करू शकत नाही. अशीच व्यवस्था, वज्जीच्या सारखी व्यवस्था बौद्ध समाजात तुम्हाला निर्माण करायची आहे. सारे बौद्ध जन बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेल्या धम्म संस्थेच्या भारतीय बौद्ध महासभेच्या खाली एकत्रित आणण्याचे काम करायचं आहे आणि त्यासाठी काम करायचं आहे. या ठिकाणी महिलांची शाखा निर्माण झाली. मी विश्वास करतो की पुरुषांची शाखा निर्माण करा. तालुक्यात देखील शाखा निर्माण झालेली आहे. क्षितिजाताई उभी राहा, समोर आहे. क्षितिजाताई वासनकर तालुक्याची अध्यक्ष आहे. या तालुक्यात जेवढे गाव असतील त्या गावात महिलांच्या शाखा करण्यासाठी ती पुढे येणार आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांचा विचार पुढे न्यावा, तालुकाभर असावा यासाठी ती कार्यरत आहे. तिचं समर्थन करा, तिला साथ द्या, बाबासाहेब आंबेडकरांचा विचार बुलंद करा, ही तुम्हाला कळकळीची विनंती आहे. जिल्ह्याची संघटिका राजेश्वरी ताई ही देखील मोर्शीला राहते, ती या ठिकाणी उपस्थित आहे. जिल्ह्याचं संघटन आहे भारतीय बौद्ध महासभेचं महिलाचं, तिची संघटिका ती आहे राजेश्वरी ताई. राजेश्वरी ताई ही जिल्ह्याच्या संघटिका आहे. ह्या तुमच्याकडे येतील त्यावेळेला भारत अनेक गावांमध्ये भारतीय बौद्ध महासभेला रोखावं म्हणून प्रयत्नरत लोक आहेत, हे लक्षात घ्या. तुम्हाला थांबवतील, तुम्हाला चुकीचे लोक सांगतील, तुम्हाला प्रलोभनं देतील, आम्ही तुम्हाला अमुक देतो. त्यांना सांगितलं पाहिजे की बाबासाहेब आंबेडकरांचा विचार कुणालाही कुणी रोखू शकत नाही. आम्ही यापुढे बाबासाहेबांच्या विचारानंच पुढे जाणार आहोत आणि भारतीय बौद्ध महासभा बाबासाहेबांनी दिली म्हणून तीच वाढवणार आहोत, हे तुम्हाला सांगितलं पाहिजे.
भारतीय बौद्ध महासभा काय कोणी स्थापन केली? ती बाबासाहेबांनी. कोण आहेत बाबासाहेब? बाबासाहेब हे तुमच्या आणि माझ्या बापापेक्षा ज्यांनी तुम्हाला आणि मला नालीच्या खिडीतून बाहेर काढलं ते सर्वश्रेष्ठ, सर्वोच्च हिमालयाच्या उंचीचे महात्मा आहेत, महापुरुष आहेत, युग पुरुष आहेत. असे बाबासाहेब आंबेडकरांचे आपण अनुयायी आहोत आणि त्यांनी जे सांगितलं ते आपण ऐकणार आहात. ऐकायचं आहे? बाबासाहेबांच्या निर्देशाप्रमाणे वागायचं आहे. बाबासाहेबांच्या निर्देशाप्रमाणे वागायचं असेल तर बाबासाहेबांनी दिलेल्या संस्था, संघटना, त्याचं जतन आणि संवर्धन तुम्हाला मला करावं लागेल. तेव्हाच तुम्ही आणि मी बाबासाहेब आंबेडकरांचा आणि बुद्धाचा अनुयायी शोभून दिसतो. नाहीतर फालतूपणा आहे गं. समारोपाला काही लोक पांढरे डगले घातलेले अनेक लोक बोलवतात, ज्याचा संबंध विचाराशी नसतो, ज्यांचा धम्माशी संबंध नसतो, त्या सगळ्यांना ते बोलवतात. आणि ते काय सांगणार, त्यांचं तुम्ही काय ऐकणार? तुम्हाला भारतीय बौद्ध महासभेचे लोक बोलावले पाहिजे, त्यांचं ऐकलं पाहिजे, ते बाबासाहेबांचा विचार सांगणार आहेत. आणि दुसरी गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, एक आंबेडकर देशाला फारी गेला, दुसरा आंबेडकर निर्माण होऊ नये म्हणून या देशातले मनुवादी कार्यरत झालेले आहेत. बाबासाहेब संपवायचा आहे का तुम्हाला? बोला बोला, बाबासाहेब संपवायचा आहे का की बाबासाहेब पाहिजे? बाबासाहेब पाहिजे असतील तर मनुवाद्यांना त्यांची जागा तुम्हाला दाखवावी लागेल आणि बाबासाहेब आंबेडकरच या देशाचे सर्वोच्च नेते असू शकतात, ते या देशाच्या बहुजनाचा उद्धार करू शकतात, हे तुम्हाला सांगावं लागेल. त्यासाठी वेळोवेळी रस्त्यावरती यावं लागेल, त्यांच्यासमोर दोन हात करावे लागतील आणि दुसरा आंबेडकर निर्माण होऊ द्यायचं नाही त्यांनी ठरवलंय. परंतु आज जेव्हा देशात अन्याय आणि अत्याचार होतात तेव्हा बाबासाहेब आंबेडकरांनी अन्याय अत्याचार थोपवले, दुसरा आंबेडकर या ठिकाणी अन्याय अत्याचार थोपवण्यासाठी पुढे येत असतो. तो आंबेडकरच आम्ही पुढे आणणार आहोत, आंबेडकरांसोबतच आम्ही राहणार आहोत, भीमराव आंबेडकरांसोबत आम्ही राहणार आहोत, बाळासाहेब आंबेडकरांसोबत आम्ही राहणार आहोत. यासाठी कटिबद्ध व्हा, त्यासाठी प्रतिज्ञाबद्ध व्हा, ही कळकळीची विनंती करतो. आपण या ठिकाणी अतिशय चांगला कार्यक्रम केलेला आहे, त्याबद्दल आपल्याला धन्यवाद देतो, आपलं अभिनंदन करतो. या ठिकाणी तुम्ही शाखा निर्माण केलेली आहे त्याबद्दल तुमचं अभिनंदन करतो. जे कोणी फतवा करायला येतील, तुम्हाला फसवणारा येतील, त्यांच्या फसवेगिरीला फसू नका. अनेक लोक समता सैनिक दलाचं नाव सांगतात, इकडे कोणी देवेंद्र खांडेकर आहे, तो म्हणतो मी समता सैनिक दलाचा आहे. तिकडे कोणी ती कोण आली होती बाई इथे, अशा फालतू लोकांना जवळ करू नका. भीमराव आंबेडकर देशाच्या राष्ट्रीय समता सैनिक दलाचे अध्यक्ष आहेत आणि भारतीय बौद्ध महासभेचं उपाध्यक्षपद संरक्षण विभाग हे संरक्षणात समता सैनिक दलाचं प्रतीक आहे. ते जे लोक सांगतील त्यांच्याच माध्यमातून तुम्हाला समता सैनिक दल आणि भारतीय बौद्ध महासभेचं काम करायचं आहे, त्याप्रमाणे करा आणि कटिबद्ध व्हा ही कळकळीची विनंती करतो. त्यासाठी तुम्हाला शुभेच्छा देतो. आपल्याला भूक लागल्या असतानाही आपण मला ऐकून घेतलं त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो.
तुम्हाला खूप खूप सुयश चिंततो. तुमचे पोरं अधिक मोठ्या हुद्द्यावरती असू दे. करणला शुभेच्छा देतो. करणच्या माध्यमातून तरुण पोरगा या ठिकाणी बुद्धाचा विचार सांगायला निघाला, ही आनंददायी बाब आहे असं मला वाटतं आणि विश्वास व्यक्त करतो की आता काटपूर कुणालाही बळी पडणार नाही, कोणत्याही भूलथापांना बळी पडणार नाही, तर फक्त आणि फक्त बुद्धाचा आणि बाबासाहेब आंबेडकरांचा विचार घेऊन भारतीय बौद्ध महासभेला या तालुक्यात, जिल्ह्यात भक्कम करण्यासाठी पुढे येईल असा विश्वास व्यक्त करतो. थांबतो. धन्यवाद. जय भीम. नमो बुद्धाय. जय संविधान.